नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मी स्वामी सेवेकरी म्हणून स्वामी समर्थ देवस्थानच्या विकास कामासाठी कटिबद्ध राहील, आमदार काशिनाथ दाते सर. माळकूप येथील स्वामी समर्थ देवस्थान येथे विकास निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही पारनेर नगर मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार काशिनाथ दाते सर यांनी दिली. पारनेर तालुक्यातील माळकूप येथे हजारो लाखो स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान समजले जाणारे श्री स्वामी समर्थ देवस्थान माळकूप येथे दत्तजयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. माळकूपचे सरपंच संजय काळे यांनी देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी किरण पंडित, युवा नेते डॉक्टर प्रदीप दाते, बाळासाहेब शिंदे, संदीप ठुबे, पत्रकार शिवशंकर शिंदे, युवा नेते किरण शिंदे, डॉक्टर संजय नाबगे, पारनेर ग्रामीण पतसंस्थेचे शाखा व्यवस्थापक हरिभाऊ कदम, संतोष रोहकले, चेतन कुंभकर्ण, उद्योजक सुमित रोहकले, योगेश कुंभकर्ण, दीपक शिंदे, योगेश शिंदे, निलेश शिंदे, राजू शेठ नाबगे, गंगाधर नाबगे आदी मान्यवर तसेच स्वामी सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काशिनाथ दाते सर बोलताना म्हणाले की, मी सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे. यापूर्वी मी जिल्हा परिषदेत बांधकाम समितीचा सभापती असताना सभामंडप दिला आहे. स्वामी कृपेने आज मी आमदार असून येथील विकास कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. राज्यात आणि केंद्रात आपलेच सरकार आहे, यामुळे तुम्हाला जे काही पाहिजे ते देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. यावेळी दत्तजयंतीनिमित्त दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच हरिभक्तपरायण अशोक महाराज कोंगे यांचे कीर्तन झाले. त्यानंतर आरती होऊन महाप्रसाद म्हणून आमटी भाकरीचे आयोजन करण्यात आले होते. तर गुरुवारी दर गुरुवारी येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते.
दिंडोरीमध्ये त्या ठिकाणी गुरुमाऊलींचं दर्शन घेऊन आलो. ते इतके आनंदी झाले की अक्षरशः त्यांचा आनंद गगनात मावेना अशा पद्धतीने त्यांना सुद्धा आनंद झाला. आणि म्हणून प्रकृती माझी नीट नाही, परंतु निवडणूक लाग निकाल लागलेले तेरा दिवस झालेत. मी निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये सुद्धा एवढा फिरलो नाही एवढा निकालाच्या नंतर मी आज फिरतोय. आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं, आमच्या मतदारांच्या चेहऱ्यावरचं मी जे भाव पाहतो, ज्यांचं समाधान पाहतो, त्याच्यामध्ये मला निश्चितपणे वाटतं की काहीतरी निर्णय अतिशय चांगला झाला आहे. बरोबर सरपंच? आणि म्हणून त्याच्यातून खऱ्या अर्थानं मला मी आजार सुद्धा <coughs> बाजूला ठेवलाय आणि तुमच्या दर्शनासाठी खरं म्हणजे मी गावोगाव जिथे जिथं लोक बोलवते तिथं जातोय. आज या निमित्तानं तुम्ही सगळे जे समोर बसले त्याच्यातल्या अनेक जणांनी मला कदाचित मतदान केलेलं असेल, कोणी केलंही नसेल तरी मला त्याच्याबद्दल काही आकस नाही, परंतु तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं या निमित्तानं मला जे यश मिळालं त्या यशाचे वाटेकरी भागीदार तुम्ही सगळेजण आहात. आज या स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमचं सगळ्यांचं दर्शन झालं, तुमचं मनापासून.
प्रतिनिधी शिवशंकर शिंदे, पारनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.